मित्रांनो, सप्रेम नमस्कार. मी विनोद कुमार, vinodkumar mane mane guruji या माझ्या एज्युकेशनल, मोटिवेशनल, सोशल आणि टेक्निकल चॅनलमध्ये आपण सर्वांचं मी सहर्ष स्वागत करत आहे.
मित्रांनो, कसे आहात आपण सगळे? मजेत ना? आशा आहे आपण सगळे मजेत असाल. मित्रांनो, आज देखील मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे सुंदर अशी प्रेरणादायी बोधकथा आणि या बोधकथेचं शीर्षक आहे पेरणी. मित्रांनो, आजच्या या बोधकथेतून काय आपल्याला घेता येईल ते आपण घेऊया.
लोखंडाच्या एका सळीची किंमत अडीचशे रुपये. मित्रांनो, त्यापासून जर आपण घोड्याचे नान बल नाल बनवले तर त्याचे मूल्य होते हजार रुपये. त्यापासून अजून आपण समजा सुया बनवल्या तर त्याचे मूल्य होते दहा हजार रुपये. आणि मित्रांनो, त्यापासूनच जर घड्याळाच्या बॅलन्स स्प्रिंग्स बनवल्या तर त्याचे मूल्य होते एक लाख रुपये. मित्रांनो, तुम्ही स्वतः काय आहात यावर तुमचे मूल्य ठरत नाही, तर तुम्ही स्वतःला काय बनवता यावर त्याचे मूल्य ठरवले असते, यावर तुमचे मूल्य ठरवले असते. आपण आपल्याला किती मौल्यवान बनवायचं हे आपल्या हातात आहे. मित्रांनो, आपण एक दाणा पेरला असता आणि निसर्गापासून जर आपल्याला समजा एकच दाणा रिटर्न मिळाला असता तर माणसाची काय अवस्था झाली असती. मित्रांनो, धान्य पेरावं का खावं सुचलं नसतं रे आपल्याला, पण निसर्गाने माणसासाठी अजब व्यवस्था करून ठेवली ठेवली ना. आपण एक दाणा पेरला की निसर्ग आपल्याला शेकडो हजारो दाणे देतो. अगदी निसर्गाच्या याच नियमानुसार जीवनामध्ये, आपल्या जीवनामध्ये आपण काय पेरत आहोत रे? दुःख, राग, द्वेष. आता दुःख, राग, द्वेष पेरत असाल तर निसर्गाकडून शेकडो हजारो पटीने दुःख, राग, द्वेषच तुम्हाला परत मिळेल. पण जर तुम्ही आनंद, प्रेम, माणुसकी पेरत असाल ना, तर शेकडो हजारो पटीने तेच आपल्याला या प्रकृतीकडून, या निसर्गाकडून परत मिळणार. मित्रांनो, याच काही यात तीड मात्र शंका नाही. म्हणून पेरणी चालू आहे. काय पेरायचं हे आपलं आपणच ठरवायचं, समजलं का?